मिला के 84.
84 घाट आहेत मंडळी, 84 घाट आहेत. 300 रुपये पर पर्सन. आणि असे डबल डेकर मोठी करता तर तुम्हाला 100 रुपये पर पर्सन. आणि असे
तुम्हाला काही इंटरेस्ट आहे काय पक्षी ना का देऊ फेकून आता वैताग आला मला.
काय
ठेव ना इथं, ठेव ना इथं, ठेव ना.
मग तू ठेवला, तुला कोणी सांगितलं काय? मला काहीतरी युनिक गोष्ट बघायला भेटले. चालता फिरता सीएनजी पंप इकडे धूळ दिसतो, 24 घंटा इकडे चित्ता झाला.
सीएनजी मोबाईल भेटेल काय नाही.
जसं तुम्ही मागला असं म्हणू नको, तसं म्हणू नको, जुनाट चावलेला आहे ना आम्हाला. टाइमपास मध्ये बघा किती शॉपिंग झाली. बोलतो एक
अरे आमचा एक मेंबर केस कापायला गेलाय बिचारा.
आमचा एक मेंबर केस कापायला गेला. आता आम्ही चाललोय प्रभू श्रीरामाच्या नगरीत म्हणजेच अयोध्या.
पनीर बटर मसाला, कढाई पनीर आणि दाल तडका.
बोलतो बेस्ट रूट दाखवलाय मॅपने. हल्ले इकडे जंगलाच्या कुठले हल्ले काही समजून म्हणजे वाघ बी घेतील का घर दिसत का कटालो.
का पनीर खाऊन खाऊन वैतागलो.
तर माझा क्लिअर कट सजेशन असेल, येऊ नका अयोध्येला. त्याचा हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी आपला दिवस किती आज? चौथा ना, चौथा दिवस ना. आज आपला ट्रिपचा चौथा दिवस आहे आणि आज आम्ही वाराणसीमध्येच आहोत. काशी, आपला वाराणसी काशीमध्येच आहोत आज आपण. आणि आत्ता आपण चाललोय कालभैरव मंदिरात. सकाळी सकाळी कालभैरव मंदिराचं दर्शन घेतो ना पहिलं जाऊन. काय रे, पहिलं कालभैरवला जायचं का नाश्ता करायचा?
हा काल भैरव चलो.
पहिलं कालभैरव मंदिर किंवा नाश्ता यातनं काहीतरी आम्ही एक निवडू आणि आता भेटूया आपण पुढे. चलो
बोलोगे मंदिर के
बोदलिया छोड़ देंगे वहां से चले जाएंगे।
चल ना, कालभैरव तक नाही जाएगा ना.
एंट्री तक छोड़ोगे ना? उधर तक तो जाता है ना,
चला मंडळी आता आपण बघू आता.
रास्ता क्लोज 1 किलोमीटर पहले ही छोड़ेंगे.
आगे तक जाता है ना. कल तो जाते हैं.
भीड़ है, हाँ तो भीड़ है ना भैया, रास्ता बंद हो गया, बैठिए.
अरे चलो जिधर चालू रहे उधर. बस रे बस.
तर चला मंडळी आता आपण घेतलेले इलेक्ट्रिक रिक्षा.
हाँ तो बता तक जाएगी.
चलो सकाळी सकाळी खूप थंडी लागते सगळ्यांना, कारण इकडे गुलाबी हवा चालू आहे. आणि सकाळी सकाळी मला आठवलं काय
गाना गाना देवाचा.
<laughs> सकाळी सकाळी आम्हाला आठवलंय सकाळ आहे ना, त्याच्यामुळे सुबह सुभाले शिव का नाम, शिव आएंगे तेरो ना काम, सुबह सुभाले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम, ओम नमः शिवाय ओम. आपण आता आलेलो कॉफी पियाला. भाई फुल सूट वूट पहन के कॉफी बेच रहे हो, पैसे वाला सेठ लग रहे हो. हाँ क्या बोल रहे हो? Welcome. हाँ 5 स्टार जैसा फील आ रहा है तुम्हारे कॉफी में.
5 स्टार.
डॉली चाय जैसे आप भी फेमस हो जाओगे अभी. नाम क्या बताइए अपना?
दुकान संदीप.
संदीप कॉफी वाले के पास आ जाओ कॉफी पीने, बहुत अच्छा बनता. मंदिर अजून केवढा लांब आहे माहितीये का? इकडं बघा लाईन, बघा ही लाईन म्हणजे अजून भरपूर लांब आहे मंडळी. आम्ही मार्केटमध्ये आणि पूर्ण मार्केटमध्ये लाईन आले, काही खरा नाही.
जय मंडळी, मस्त गाणे बिणे बोलत दर्शन लागलं आहे. मग यांचं दर्शन कधी होईल I don't know, but आता एवढे लाईन आणि नशीब आमचं की काल आम्ही दर्शन घेतलं, अदरवाईज आम्हाला पण लय टाइम लागला असता. काय अरे Dhananjay tea stall, Dhananjay tea stall मंडळी, जय भाऊचं नाव धनंजय आहे.
इकडे आल्यावर माझं नाव सांगा फक्त तुम्ही. वाराणसीला आल्यावर धनंजय टी स्टॉल.
हा नक्की धनंजय टी स्टॉल आपल्या वडवली, आटली, आंबिवली, शहाड, मोण्यावाल्यांना निशुल्क आहे, बाकीच्यांना 5 रुपये. जसं किलोमीटर वाढतील तसे पैसे वाढतील. चला खिचडी बाबा मंदिरला बघितलं आम्ही आणि इकडे सर्व भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी दाल खिचडी बनवली जाते. इकडे सर्व भाविकांसाठी दाल खिचडी बनवली जाते. हे बघा, अशी सगळी दाल खिचडीची मेकिंग चालू आहे. तर आता आलेलो आहोत काल भैरवनाथाच्या दर्शनासाठी आणि तुम्हाला तर माहिती आहे काशीला आल्यानंतर काल भैरवनाथाचं दर्शन केलं नाही तर अपूर्ण ठरतं. त्याच्यामुळे आता आम्ही आलो काल भैरवनाथाच्या दर्शनाला आणि सुंदर पेंटिंग केले ते तुम्ही बघा. आता बघूया पुढे जाऊन कसं काय ते. काल भैरवाचं दर्शन खूप मस्त झालं आमचा आणि मोबाईल अलाउड नव्हता, म्हणजे आम्हाला वाटलं असं म्हणून मी बाहेरून काही शूट नाही केला मंदिराचा. हे म्हणजे ते बोलले होते का इतर दिवशी असता, आता कुंभमेळ्यामुळे त्यांनी बंद केला मोबाईल काल भैरवला, त्याच्यामुळे काही काढता नाही आला, पण मस्त दर्शन झाला. आणि आता आम्ही परत तुम्ही बघू शकता मंदिर परिसरामध्ये आलेलो आहोत आणि कारण आम्हाला करायचे बोटिंग. आणि इकडे गर्दी बघा, सकाळीचे वाजल्यात मंडळी 7 आणि गर्दी बघा इकडे तरी पण काही खरा नाही, जाम गर्दी आहे आणि मस्त सूर्यदेव आलेला आहे आपला. चलो 7 मंडळी सकाळी सकाळी आपण घाटावर आलो आणि काय सुंदर दृश्य. सकाळी सकाळी 7 वाजता, 7:30 वाजता काय मॉर्निंग झाले मंडळी, एक नंबर फील येतोय. मला कॅमेरामध्ये जरी एवढा फील नसेल तर वाईब जाम भारी येतात, कारण थंडीतनं आता कोवला ऊन आल्यानंतर जी वाईब येते ना तशी वाली वाईब आहे. आता आम्ही वाराणसीला आलेलो आहोत, जसं की तुम्ही बघितलं हा बघा पूर्ण घाट आहे वाराणसीचा. आणि आता आम्ही बोटीत फिरतोय आणि आम्ही प्रायव्हेट बोट केली आहे. तुम्ही जर शेअरिंग नाही करता अशी छोटीवाली बोट तर तुम्हाला 200 ते 300 रुपये, म्हणजे 300 बोलले ते, 300 रुपये पर पर्सन. आणि असे डबल डेकर मोठी करता तर तुम्हाला 100 रुपये पर पर्सन. आणि असे प्रायव्हेट करता ते तुम्हाला 3-3 हजार 4-4 हजार सांगतात. तुम्ही थोडीशी बार्गेनिंग करा. आम्ही बार्गेनिंग केले आणि आम्ही 1200 रुपयाने केलेले ही बोट. जिकडे लोक 300 रुपये इला घालतात, आम्ही आमच्या माहितीमध्ये 400 रुपये इला गेले. आम्हाला 40 घाट भेटतील बाबा. सो आता बघूया, जाऊया आता बोटीमध्ये. हे जॅकेट बिकेट घाला. बोटीत बसून खूप वेळ झाला, फोटोशूट वगैरे केला आणि 100 रुपये खर्च केला याने.
आता आलं का मग अरे नको ना बघू जास्त, त्यांना येऊ दे ना. ए आता येतील ना मध्ये.
आम्ही 100 रुपये खर्च केला पक्ष्यांसाठी. पक्षी पण येत नाही आमच्या जवळ. या हो, खायला यांची थोबारा असेल का, पक्षी बी येत नाही यांच्या आपल्या जवळ. यार कोणीतरी या.
बोटीवाल्याला बोललो तर काय बोला, हर हर महादेव.
हर हर महादेव.
काही बोटीवाला मंडळी एवढं म्हणजे असं आलं ना, पहिलं एक बोट गेले हर हर महादेवाला, एक जण हात वरती नाही का काही नाही, जसं की त्यांना म्हणजे जीवा मारून कुठून त्या बोटी बसवले, बसा एकदा त्यांना कर्तव्य पैसे खपवा, बोट खपली झाला. म्हणजे एवढं अनइंटरेस्टिंग लोक आहेत, काय सांगू तुम्हाला.
ऑर्गनायझरचे पैसे त्यांनी भरलेत तर ते करायचे ते.
कसं तरी बाबा करा आहे. अरे अशी कुठं, अरे एवढा भारी काशी विश्वनाथचा घाट आहे आपला मस्त.
हे काय तुम्हाला काही इंटरेस्ट आहे काय?
काय
पक्षी ना का देऊ फेकून आता वैताग आला मला शेवटी.
मग तू ठेवला, तुला कोणी सांगितलं काय?
ठेव ना इथं, ठेव ना इथं, ठेव ना.
तुरी पण काय मारून कुठून द्यायला घेतले पक्षाला? मामाने आवाज दिला तरी कुठे येत आहो,
अरे आता तिकडे सगळा आपलाच खाना आहे टाकलेला, तो पका टाकलेला मी.
तरी पण नाही येत काय?
मग ते टाकायची गरज नाही, तिथं एकदा हातावर ठेवायचा असा.
इथं हातावर ठेवायचा असतं. क्या गुंडा बनेगा रे तू? तुम्ही welcome picture नाही बघला का?
अरे बाई, इथं पण ठेवलं आलं.
तिथं तुम्ही मध्ये ठेवलं.
एवढा खर्च केले
हा, आता आता
बोल पका शाना आहे,
म्हणजे 100 रुपयाचा पाकिट
तेव्हा आता
यो पका
घेतला, एक
आता येईल बघ.
शाना आहे बोलल, यो बोल पका शाना आहे.
पक्षी नाही.
आव.
आव.
ते का
हा बघा घाट, म्हणजे एक आहे ना इकडे 40, एक एक कुल मिला के कितना घाट है का चाचा?
हा दशाश्वमेध घाट.
घाट कितना कुल मिला के?
कुल मिला के 84।
84 घाट आहेत मंडळी, 84 घाट आहेत एकूण. 84 घाटामध्ये आता कुठला घाट कुठला आहे काय माहिती, माझ्या माहिती मला एकच.
80 घाट कौन सा घाट चाचा? 80 घाट उधर उधर नहीं जाएंगे.
हे बघा मंडळी, असे सगळे घाट आहेत.
जाएंगे आपको नाव
आता तुम्हाला कुठला कुठला माहिती आहे, जसं पायऱ्या दिसतात ना पायऱ्या, ते सगळे घाट आहेत.
क्या बात कर रहे हैं?
आता इथल्या इथे तुम्हाला दाखवतो मी, हा एक घाट आहे, परत हा एक घाट आहे.
वो सबसे बड़ा है ना?
आम्ही मला वाटतं इथूनच आलतो, कुठले आलतो काय माहिती, कुठले तरी घाटावले आलो आम्ही पण.
अच्छा, दशांश
बरेच घाट आहेत, दशांश घाटावले आलो का आपण.
हाँ, वो
बाजीराव गए, पेशवा गए।
हे बघा इकडे मंदिर इकडेच आहे, आणि हे बघा इकडे सगळे घाट.
मान मंदिर. हा
आणि आपण आलेलो आता मस्तपैकी समुद्राच्या बोटीत.
काय
मंडळी तुम्ही बघू शकता आम्हाला काहीतरी युनिक गोष्ट बघायला भेटले.
तो मग
चालता फिरता सीएनजी पंप, म्हणजे बोटिंगसाठी येतो.
सीएनजी पंप आता बोटी सुद्धा सीएनजी वर चालतात. आम्ही त्यांना विचारलेलं.
त्या बऱ्याचशा बोटी सीएनजी, आमची नाही आहे दिवा. हा सो मंडळी इकडे काय दिसलं, दिवा दिवा सोडा र.
चला आता दिवा
सो मंडळी हा बघा सीएनजी पंप, असे काहीसे सीएनजी पंप आहे. सो चला बघूया आता असा काहीसा घाट तर तुम्हाला मी दाखवलाच. तिकडे बऱ्याचशा बोटी चालतात, त्याही तुम्हाला दाखवल्या मी. सो आता चला बघू कुठे काय इंटरेस्टिंग आले पक्षी त्या खायला द्यायला तर दाखवतो तुम्हाला. हा बघा मल्लिकर्णन घाट, कुठला कोणता मणिकर्णिका घाट बघा मंडळी.
मणिकर्णिका,
इकडे धूळ दिसतो, 24 घंटा इकडे चित्ता झाला, जसं तुम्ही मागच्या मागच्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असाल. आणि इथे आल्यानंतर एक फील येतो का भाई होना सबका यही है, क्या लेके आए था क्या लेके जाओगे, होणार सगळ्यांचा
मणिकर्णा आलेलो या साईडला तू
ए
सगळ्यांचा इथेच राहणार आहे. हे सगळं इथे बघितल्यानंतर तुम्ही ए, बोलो गंगा मैया की, बोलो हर हर गंगे नमो नमो गंगे.
दिसतो डरावना एकदम.
हाँ,
माझं ऐकत
फोटो पण होतील ना आतमध्ये जाऊन तिकडचे.
अच्छा, आप लोग जागृत उठा के नीचे रख दो भाई, जागृत उठा के नीचे रख दो.
जॅकेट काढतो ना मग.
हाँ, ले लो फोटो, मैं ले लो भाई, मेरा फोटो ले लो पूरा बीच में, बबलू माझी.
चा बबलू चाचा, या जुनाट चावले आम्हाला लय सातवला. असं फोटो काढतो, तसं फोटो करू, जुनाट चावलेला हैराण आला आम्हाला, पण बरा होता.
आम्ही कुकर मध्ये टाकला काकाला.
मग कुकर मध्ये टाकून शिजवला आम्ही जुनाट चावल, चांगलं लागलं. नंतर त्याला नंतर आम्ही दिला फोटो, आम्ही फोटो शॉट द्यायला बोलतो, ह्यो सांगता आम्ही फोटो शॉट द्यायला. मग दिला, बोलतो जाऊ दे कॅन्सल करा बोलतो, बाहेर घे तुझे पैसे पण देता बोलतो. नंतर वैताग होता बिचाराने दिला ना, तो बिचारा काकाने जुनाट चावल
मग वैतागून केला बिचारा.
हे चांगला काका आहे, जुनाट आहे काका.
होता पण शिजवला आम्ही कसं तरी. चला भेटू आता पुढे.
काकानी
आता हा बघा बाबा, जय भोले जय भोले.
जय भोले, जय भोलेनाथ बाबा, जय भोलेनाथ बाबा.
पार 4-5 घाट सोडल्यानंतर जी लाईन चालू होते, त्याच्यानंतर इथे खाली पण बरेच राऊंड्स आहेत बघा, तुम्हाला दाखवतो मी. इथे खाली पण तेवढे राऊंड्स आहेत बघा, एवढं सगळं पार होऊन ही लाईन आणि ही बघा एवढी, आणि असे 4-5 वेळा होईल एवढी झिगझॅग, आणि मग जाऊन दर्शन भेटेल. आणि हा गंगाद्वार आहे, तो की काल रात्री पण मी दाखवला मागच्या ब्लॉगमध्ये. असा काही सगळा असं. चला फटाफट जाऊया पुढे. बघितला खालचा पूर्ण सेक्शन तो करून इकडे 2-3 भवन फिरून हा पूर्ण फिरायला लागतो, त्याच्यानंतर हा पूर्ण फिरून तो बघा समोर मंदिर किती लांब आहे अजून. म्हणजे यांना तुम्ही पकडून चाला कमीत कमी 5-6 घंटे तर मिनिमम लागतील दर्शनाला. जर तिकडून लागलं तर 7-8 घंटे मॅक्स टू मॅक्स संध्याकाळी जातो दर्शनाला माझ्या माहितीप्रमाणे. कारण मी काल रात्री बिलकुल इथं आम्हाला थांबायला असं लागणार, तिकडे भेटलेलं तरी आम्हाला 2 घंटे लागले, यांना आरामात 7-8 घंटे लागतील. आणि मंडळी आता आम्ही व्हिजिट दिलेलं आहे लोणच्याच्या शॉपला, म्हणजे आचार शॉपला. इकडे बरेचसे लोणचे आहेत आणि आम्ही सध्या इकडचा ट्रेंडिंगवाला लोणचा घेतलाय.
ये तीखा होता
म्हणजे यांना बोलतोय का ट्रेंडिंग लोणचा आहे आचार. आणि आता आम्ही छोटी बॉटल याच्यासाठी घेतले, हे टेस्ट करू आणि चांगलं वाटलं तर 80 रुपये में बॉम्बे आ जाएगा ना, 80 रुपयात आपल्या मुंबईमध्ये येऊन जाईल. सो असे सगळे लोणचे आहेत, पापड. आणि यांनी पापड घेतले. कोणसा पापड लिया इसने? आलू पापड.
ये चाट मसाले वाला.
नाही नाही, इन्होंने कोणसा लिया? आलू पापड घेतलेला मंडळी. आलू पापड काय माहिती काय प्रकार आहे, हे हॉटेलवाल्याने घेतले. कशाला घेतले? खायला घेतले नक्की ना?
घरच्यांसाठी, अजून कोणच्यासाठी? घरचे एकच आहे.
जॉर्जियाला कशाला काय त्याला घेतले?
आमची मुलगी आहे ना तिकडे दादाची, तिला आवडत होतं तिच्यासाठी.
अच्छा, दादाची मुलगी आहे. मी म्हटलं जॉर्जियाला कुठून कॉन्टॅक्ट केला तुम्ही?
ती आता येणार आहे 16 तारखेला, 16 फेब्रुवारीला.
तर तिला आवडतं त्यासाठी त्याने एक हे घेतलेलं आहे.
ए
सो आता आपण जाऊया पटापट इथून.
ये क्या?
सो मंडळी टाइमपासमध्ये बघा किती शॉपिंग झाली. बोलतो एक काहीतरी घेऊ टाइमपास. पापड झालं, आलूवड्या झाल्या, किंवा लोणचा घेतला, म्हटलं इकडचा फेमस आहे. आणि एवढाच का घेतलाय तो आपण ऑनलाईन मागवू शकतो. आणि इकडं आंबावडी काय या चिक्की टाईप आहे, पण एक नंबर आम्ही टेस्ट केला.
बेटा पन्नी में डालो, तीती निकालो.
हे घेतलं हे पूर्ण पॅकेट आम्ही. आणि या दादानी काय या घेतले, काय पापड्या बिपऱ्या घेतल्या, काय लगीन करायचं आहे काय, उपासाला घेतल्या काय?
मग उपास असतो ना दादाचा आमच्या.
सो हे सगळं आम्ही टाइमपासमध्ये खरेदी झाली.
दो हमको, दो रबड़ दो, रबड़ दो, पन्नी दो.
आणि इकडचा फेमस दुकान आहे RPB वाराणसी म्हणून.
ये कोणी घेतलाय?
आणि याचं फ्रँचायझी ताज हॉटेलच्या समोर वगैरे भरपूरकडे आहेत.
ये कोण मैंने लिया,
आणि इकडचे मेन ओनर्स भेटले ना आम्हाला, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेमच नाही. आणि असे सगळे लोणचे वगैरे इकडे मिळतात.
ये मैंने लिया.
सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत वाराणसीतील फेमस चाट भंडार, ज्याला म्हणतात राम भंडार, राम भंडार. तुम्हाला माहिती असेल, हा नाव तुम्ही इन्स्टावर वगैरे खूप बघितला असाल. आणि आलो तेव्हा खूप गर्दी होती म्हणून आम्ही दर्शन करून आलो. आणि असं काहीसं इकडे या. आणि इकडे बघा लाईन किती लागले, आपले पण गेलेत लाईनीला. हे बघा इकडे पूर्ण लाईन लावायला लागते. सो आता जलेबी भेटते इकडे, पुरी बिरी काय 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 आहे. सो आता भेटूया आपण खाऊनच. चला, संपला पण 11 वाजता त्यांचा. आणि इकडे बघा असे सगळे आम्हाला कसं तरी जुगाड लावून भेटलेलं आहे. मस्त गुलाबजामुन, जलेबी आणि काय म्हणतो त्याला, पुरी सब्जी जाम फेमस आहे.
या या पुढे जातो.
11 वाजताच त्यांचं दुकान संपला. हे बघा गर्दी संपला, सगळा कुपन होता.
मला पण बोलायचं तुला.
बोल बोला बोला.
ऍक्च्युली आम्ही असंच बाहेर जाणार होतो, पण आम्ही रस्ता चुकलो आणि इथे आलो परत. आणि आमचा एक मेंबर केस कापायला गेलाय बिचारा, त्याच्या बिचाराचा भुकेचा राहिला, भुकेचा राहिला बिचारा.
आमचा एक मेंबर केस कापायला गेला, त्याला केस कापणं एवढं इम्पॉर्टंट आहे. हा
आणि आम्हाला बघा लोकांनी इथे घेऊन आलं.
बिचारा त्याच्या नशिबात नव्हतं, नशिबात नव्हतं. आणि राम मंडळ मंडळी इन्स्टा वगैरे खूप फेमस आहे, म्हणून बंद 11 वाजता संपला.
होता
पण आता भेटूया आपण खाऊनच. चला आता आलोय आपण रबडी खायला आणि लस्सी प्यायला. वाराणसीचा मी फूड का जास्त दाखवतो, कारण फूडसाठी पण फेमस आहे गल्ल्या सगळ्या, त्याच्यामुळे फूड जास्त दाखवतो. आता मी लस्सी आणि यायला आपण ठीक आहे, फेमस आहे. आणि हा तर आपण कालच खाला. आणि असं सगळं आहे, तर भेटूया आपण खाऊनच. हे बघ कसं खातात. सो मंडळी, आता आम्ही वाराणसी काशी विश्वनाथ येथून आम्ही आता निघत आहोत. आणि आता आम्ही चाललोय प्रभू श्रीरामाच्या नगरीत म्हणजेच अयोध्या. आणि त्यासाठी आम्हाला टायमिंग दाखवतं इथून 4 तास. आणि किती किलोमीटर आहे?
230.
230 किलोमीटर आहे. आणि आता जय भाऊ आणि मी मागे आहेत आणि आमचे दोघं जण पुढे आहेत. आता हे दोघं ड्रायव्हिंग करतील आणि तिकडनं पुढे जायचं ठरलं तर बघू पुढचं पुढे, पण शक्यतो अयोध्येला आमचा स्टे करायचा प्लॅन आहे. सो काही चेंजेस झाले तर तुम्हाला नक्की अपडेट देईल. स्वतः आम्ही चाललोय प्रभू श्रीरामाच्या अयोध्या नगरीत. खूप दिवसाची इच्छा होती जायची, जी आज पूर्ण होणार आहे. सो पटापट जाऊया आणि आता भेटूया अयोध्या नगरीत. चला. आमचा विनोददा गेलाय. हा टाक टाक काहीतरी घ्यायला गेला इथं रस्त्यात. तर काय आणतं बघू, मसाला बिसाला काहीतरी बोलतं, काय आणतं ना काय नाही. आलेला आहे आमचा. धन्यवाद मंडल आभारी.
ये लीजिए सर आपका ऑरेंज फ्रेश नागपुर से लाया है उसने.
Yes yes, thank you sir. नागपूरवरून आणले मस्त मंडळी, कापून आणले, त्याच्यावर काला मीठ वगैरे टाकून आणलंय. स्वतः भेटूया आपण पण एन्जॉय करूनच. चला मंडळी, आम्हाला वाराणसी सोडल्या आणि आम्ही हायवेला आहोत आणि आता आम्हाला लागली थोडीशी भूक. सो आम्ही आलोय मिश्रा फॅमिली रेस्टॉरंट. आम्ही वरती नाही गेलो बसायला, आम्ही खालीच बसलो कारण आम्हाला धाबावाले फील चालले. काय काय मागवले?
पनीर बटर मसाला, कढाई पनीर आणि दाल तडका आणि रोटी राईस.
पनीर बटर मसाला, कढाई पनीर, डाळ तडका, रोटी आणि राईस वगैरे आम्ही घेऊ, जिरा राईस. सो आता पटापट खाऊया आणि भेटूया डायरेक्ट अयोध्याला. चला, आम्ही अजून पोहोचलो नाही, आम्हाला अजून पण 1.25 घंटा दाखवतो, 61 किलोमीटर.
आणि मी दिलता याला रोड व्यवस्थित मंडळी. या जैनी बोलतो बेस्ट रूट दाखवलाय मॅपने. ना हल्ले इकडे जंगलाच्या कुठले हल्ले काही समजा म्हणजे वाघ बी घेतील का घर दिसत नाही. आता एक घर दिसला कधीपासून, घर नाही दिसलं काही नाही दिसत. हा वाघ बी घ्यायच्या बाली जंगलाच्या.
बघू आता पोचू लवकरच.
बघू आता पोचलं तर ठीक ना. रस्ता बी बघ कसा आहे. अरे काय चांगला रस्ता सोडून ते आता काय कुठं चाललाय मंडळी. आला गावाला कुठला तरी बरा वाटला जरा.
Best route Samruddhi.
Best route समृद्धी त्याला वाटला इकडं पण समृद्धी भेटेल काय, टाकली इकडं त्यांच्या गावाच्या नशीब गाव तरी भेटले. आता बघ खपला गाव. आता म्हणेल तुम्ही रस्ता बघा. आता तुम्हाला तो कॅमेरा कॅप्चर करतो की नाही मला माहिती नाही. रस्ता हे बघ आता, हे बघा पूल बिल बघ कसं अलग झलक असं वाटतं पुरा कुठं आल्या ना कुठं नाही बघ.
पुरा जंगल.
अरे परशील नदी बिदी खाली बघ पूल कम्प्लीट आहे का <laughs> अशी परिस्थिती. हे बघ ना पूल आहे का काय, रस्ता बघा मंडळी, काही गाडी आहे काही नाही काही नाही. भेटू आता पुढे बघू. सारी ट्रॅफिक लागली पण फायनली आम्ही अयोध्यामध्ये पोहोचलो आहोत. वाजले रात्रीचे 9:15 आणि मंदिरापासून आपण 5-6 किलोमीटरवर आहोत, पण अयोध्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आणि थंडी तुम्ही माझ्या तोंडातून बघतच असं सांगायची गरज नाहीये, खूप खूप जास्त थंड आहे इकडे. आणि आता आम्ही जेवायला थांबलेलो आहोत अयोध्यामध्येच. यादव धाबा इकडे 2-3 जणांना विचारलं खायला कुठे बेटर आहे, सगळ्यांनी हा सजेस्ट केला अयोध्या धाबा. सो आता अयोध्या धाब्याला आपण आलेलो आहोत. आता आपली मंडळी पुढे गेली आहे तर बघूया त्यांना भेटू कुठे बसले तर. तर मंडळी धाबाची लाईट आतमध्ये एवढी वाटत नव्हती बाहेरून, पण आतमध्ये जाम लाईट आहे, तुम्ही वरतून पण बघत असाल. आणि आपली मंडळी बसलेली आहे. भाऊला जाम जमाले डोले बघून तुम्ही समजू शकता. आणि यो भाऊ पण कटाले सध्या फ्रेश मध्ये जैन मीच आहे. सो आता आमच्यावरच त्यांचं निर्भर आहे पुढची ड्रायव्हिंग.
झोपणार आम्ही आता अर्धा तास झोपलेलो. हो काय बोलतो काय?
काय ना आमचा ब्लॉग आम्ही काहीही करू, आमचा ब्लॉग आम्ही काहीही करू. सो आता मंडळी बघू जेवायला काहीतरी ऑर्डर करू, then भेटूया पुढे. चलो बाय बाय. डिश आलेली आहे आमची पनीर मटर.
पनीर मटर,
दुसरी डिश काय मागवले?
लोक बोलते पनीर तरी
शेवभाजी. नाही नाही नाही, शेवभाजी एक मागवले.
शेव भाजी, दाल
हे काय आहे? हे दाल फ्राय घ्या.
लिंबू लेके
एक शेवभाजी मागवले मंडळी. आणि जैनी काहीतरी वेगळीच मागवले. जय काय मागवले?
आलू मटर, आलू गोभी, आलू because ते पण सांग का पनीर खाऊन खाऊन वैतागलो.
आलू गोबी, आलू गोबी मागवले. आता काय का कटाळलो. आता बघूया मंडळी रोटी बिटी कसं काय लागतो ते भेटूया आता खाऊनच. आणि मंडळी पत्रावली दिल्या त्याच्याकडच्या प्लेटी संपल्या. विचार करा ढाब्यावर गर्दी किती आहे. हे पत्रावली दिल्या म्हणजे टाटा देतात हो, पण या फेमस असल्यामुळे पत्रावली दिल्या.
बाजूला दिली दाखव ना, हो बाजूवाल्याला दिली ती.
हा बाजूवाल्याला दिली ती. हे बघ आता आमच्या वेळी संपल्या बोलतं, आता पत्रावलीची मजा. चला आम्ही पोहोचलो जसं की तुम्हाला माहिती आहे अयोध्याला, आणि अशा काहीशा हॉटेलमध्ये आम्ही स्टे केला आहे. पण जर तुम्ही मला विचाराल तर तुम्हाला माझा एक एक्सपिरियन्स शेअर करतो.
जर तुम्ही कुंभाला येऊन किंवा कुठे पण येऊन आता या 15 दिवसात म्हणजे कुंभ संपस्तोपर्यंत अयोध्येला जर येणार असाल तर माझा क्लिअर कट सजेशन असेल, येऊ नका अयोध्येला. त्याचं कारण असं आहे का पूर्ण हॉटेल सोल्ड आउट आहे, पूर्ण हॉटेल. हा मला <coughs> 1 ते 1.5 घंटा सर्च केला, ऑनलाईन ऑफलाईन कुठेच अवेलेबल नाही आहेत. कसा तरी आम्हाला एक रूम भेटलाय. आता बघू, रूम पण मी बघितला नाही, विनोददा गेला होता पुढे वरती, त्याच्यामुळे बघू रूम कसं माहिती नाही, पण भेटत नव्हता तो. कसा तरी आम्हाला रूम भेटलाय. सो मी सजेस्ट करेल का अयोध्येला जर येणार असाल ऑनलाईन बुक करून मगच इकडे या. स्वतः भेटूया पुढे, चला. क्या हुआ भाई, असा काहीसा ॲम्बियन्स आहे. अरे मंडळी, असा <coughs> काहीसा रूम आहे. ठीक आहे, not bad, but थोडा एक्सपेन्सिव्ह झाला, कारण तुम्हाला बोललो मी की सगळं बुक आहे, थोडा एक्सपेन्सिव्ह पडतोय हा, बट ऑप्शन नाही आमच्याकडे. सो तुम्ही येत असाल तर ऑनलाईन बुक करून या. <coughs> खोकला पण झालाय कारण सर्दी. टेम्परेचर किती आहे आता? 10 10 10 सेल्सिअस टेम्परेचर आहे. सो आता <coughs> थोडा फ्रेश होतो आणि भेटतो तुम्हाला. सो मंडळी, जेव्हा मी येत होतो असा विचार केला होता आंघोळ वगैरे, फ्रेश वगैरे, कपडे वगैरे चेंज करून झोपू, पण इकडची थंडी मंडळी लिटरली 10 सेल्सिअसवर आहे आता. खूप थंडी आहे, तुम्हाला तिकडे जाणवत जरी नसले तरी खूप थंडी आहे. पंखा बिंखा सगळा बंद आहे. आणि मग म्हटलं सकाळीच आता हातपाय धुतले कसे तरी आणि चादर घेतली आणि आता झोपून घेतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, कारण आवडलाच असेल, कारण वाराणसी फिरले, तिकडचा फूड वगैरे सर्व तुम्हाला मी दाखवलं. आणि आजचा ब्लॉग जसा आवडलाच असेल ना, तर उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका, कारण आपण आलेलो आहोत राम जन्मभूमी अयोध्यामध्ये, त्याच्यामुळे उद्या त्यांचंही दर्शन तुम्हाला मी ब्लॉगमध्ये करूनच देणार आहे. आणि आवडला असेल blog if any reason so like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.